ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी.
भाग 17.
द्रष्टा व दृश्या वेगळे परमात्मतत्व. ओव्या आहेत 28 आणि 29. दृश्य द्रष्टा दर्शन या त्रिवेणी प्रक्रियेचेच जग असं नाव आहे असं सांगून ज्ञानदेव चांगदेवांना उपदेश करताना म्हणतात की, म्हणून दृश्याची ये वेळे, दृश्य द्रष्टृत्व वेगळे, वस्तू मात्र निहाळे आपणापाशी. म्हणून दृश्य दिसत असताही दृश्यत्व द्रष्टत्व या धर्माहून भिन्न असणारी परमात्म वस्तू आपणच आहोत असं तू न्याहाळ. वाद्य जाते विण ध्वनी, काष्ठ जाते विण वन्नी, तैसे विशेष ग्रासुनी स्वयेची असे. वाद्याशिवाय ध्वनी हा असतोच किंवा इंधना वाचूनही अग्नी असतो, त्याप्रमाणे ती आत्मवस्तू विशेषत्वाचा ग्रास करून स्वरूपी असतेच. स्वामी स्वरूपानंद याचा अभंग रूपांतर करताना म्हणतात, म्हणून देखता दृश्याचा आभास, दृश्य द्रष्टत्वास गिळोनिया, पाहे आपण ते आपणची देख, एकलाची एक परमात्मा. असो नसो काष्ठ असेची तो अग्नी, नातरी तो ध्वनी वाद्याविणा, तैसी भासाभास सर्वथा ग्रासून आपुले आपण असे वस्तू. डोळ्यांना दिसणारे जग हे वास्तविक कसे आहे ते चांगदेवांना सांगितल्यावर ज्ञानदेव त्यांना उपदेश करत आहेत. ज्ञानदेव सांगतात की दृश्य जरी डोळ्याला दिसत असलं तरी द्रष्टा दृश्य यांच्याहून ते परमात्मतत्व अलिप्त आहे व तेच जाणून घेण्याची आवश्यकता आहे. द्रष्टा दृश्य याहून परमात्मतत्व अलिप्त आहे हे एका उदाहरणावरून स्पष्ट होईल. आपण जागृती, स्वप्न व सुषुप्ती या तीन अवस्था अनुभवत असतो. जागृतीत आपल्याला नानाविध गोष्टी प्रत्ययाला येत असतात. नानाविध सुखांचा व दुःखांचा अनुभवही येत असतो. निद्रावस्थेत जागृतीतील सुखदुःखादी गोष्टींचं भान नसतं. त्यावेळी स्वप्नात नानाविध गोष्टी पाहत असतो. मग जागृती आली की स्वप्नात पाहिलेल्या गोष्टी कोणत्या होत्या व त्या खऱ्या नव्हत्या हेही कळतं. मला झोप लागली होती व स्वप्नात मी ह्या गोष्टी पाहिल्या याची आपण नोंद घेतो. जागृतावस्थेत मीच नांदत होतो व स्वप्नावस्थेत सुद्धा मीच नांदत होतो हेही समजतं. या स्थिती आलटून पालटून येतात आणि जातात. जागृतीत स्वप्नसृष्टीचे भान नसते व स्वप्नावस्थेत जागृतीत पाहिलेल्या गोष्टींचं भान नसतं. तसेच गाढ निद्राकाली सुषुप्ती अवस्थेत ना स्वप्नसृष्टीचे भान असते ना जागृतावस्थेतील सृष्टीचे भान असते, किंबहुना आपल्या अस्तित्वाचेही भान नसते. अशा प्रकारे या तीनही अवस्था एकमेकांपासून वेगळ्या असतात, पण या तिन्ही अवस्थातील अनुभवांची नोंद घेतली जाते. हे नोंद घेणारे चैतन्य कुठल्याही अवस्थेशी एकरूप झालेले नसते. तिन्ही अवस्थातील अनुभवांना केवळ साक्षी असतं. असं हे अहमच्या मागे दडून असणारे चैतन्य हेच आपले खरे स्वरूप आहे हे जाणून घेण्यास ज्ञानदेव चांगदेवांना सांगत आहेत.
ज्ञानदेव त्यासाठी ध्वनीचं उदाहरण देतात. वाद्यागणिक आपल्याला वेगवेगळा ध्वनी ऐकायला येतो. सतार, वीणा, सरोद, एकतारी वगैरे तंतुवाद्यातून येणाऱ्या ध्वनीवरूनही आपण तो ध्वनी कोणत्या वाद्याचा आहे हे ओळखू शकतो. तसेच नगारा, ढोल, तबला, मृदंग वगैरे तालवाद्यातूनही ध्वनीला विशेष भाव प्राप्त होतो. आता वाद्य वाजवले नाही तरी ध्वनी हा सुप्त स्वरूपात असतोच. वाद्यामुळे केवळ तो विशेष भावाला प्राप्त होतो. किंवा अग्नी लाकडाच्या आश्रयाने आकाराला आला की लाकडाच्या आकाराचा दिसतो. निरंजनातील ज्योत संथा तेवताना दिसते, तर चुलीतले लाकूड भडाभडा पेटताना दिसतं. पण आकाराला येण्यापूर्वी अग्नी सुप्त स्वरूपात असतोच. तसेच परमात्मा तत्व सुद्धा असतेच. ते विशेष भावाने प्रकट झाले की माणूस, पशु वगैरे आकाराचे दिसते. स्वप्न व जागृती या अवस्थामध्ये ते विशेषत्वाने अनुभूतीस येते. पण विशेषत्व हे नाशिवंत असतं. स्वप्नावस्था असते तेव्हा जागृती नष्ट होते व जागृतीत स्वप्नावस्थेचा नाश होतो. पण या दोन्ही अवस्थांमागील परमात्म तत्व एकच असतं. तसेच जगदरूप हे परमात्म्याच्या ठिकाणी सुप्त स्वरूपात असतेच. शक्तिकंपनाने ते त्या परमात्म तत्वातून विशेष भावाला येते, त्यामुळे दृग्गोचर होते. आता हे जगदरूप नाहीसे झाले होते म्हणजे त्याचा विशेष भाव नाहीसा होतो व सुप्त स्वरूपात असतेच हे जाणून घेतलं पाहिजे, असं ज्ञानदेव चांगदेवांना सांगत आहेत. पुढे ज्ञानदेव ही परमात्मा वस्तू कशी आहे ते चांगदेवांना सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं लेखन व वाचन सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.